पावसाळा चालू झाला की चमचमीत काहीतरी चाट पदार्थ खायची मजा येते, झणझणीत आणि चमचमीत घरच्या घरी संध्याकाळच्या चहाबरोबर. चणे घेतलेत लालवाले, साधारण दोनशे ग्रॅम भिजवून दोनशे ग्रॅम आहेत ते, आणि त्यांना बॉईल करून घेतले कुकरला एक शिट्टी मारून मीठ घालून. त्याच्यात दोन बॉईल बटाटे, झटपट होत आहे चणे बॉईल करून घेतलं की. बटाटे चणे एकाच कुकरमध्ये दोन शिट्या, एक दोन शिट्या मारून घ्या. साधारण दोन टोमॅटो, कढीपत्ता बारीक चिरलेला बारीक चिरून, क्रश केलेली मिरची साधारण दोन चमचे. आता हे तिखट मिरची आहे ही, तुम्हाला तिखट कसं, हे तिखटच असतं त्यामुळे कमी जास्त तिखटचं प्रमाण तुम्ही ॲडजस्ट.
क्रश केलेले आले दीड चमचा.
कांदा बारीक बारीक नाही, थोडा जाडसर चिरला आणि थंड बर्फाच्या पाण्यात भिजत ठेवला आहे, त्याने तो कुरकुरीत होतो आणि चाटमध्ये मिक्स केल्यानंतर त्याचा कुरकुरीतपणा दाताखाली येतो. तुम्ही तो चाट सर्व करताना लास्टलाही त्याच्यात टाकू शकता, पण आता लगेच खायचं आहे त्यामुळे ते लगेच मी मिक्स करून घेते चिरून.
एक काकडी
ही बारीक नाही चिरायची, मोठीच ठेवायची. दाताखाली छान सगळं जे टोमॅटो काकडी ना थोडंसं मोठं मोठंच चिरायचं आहे, खूप बारीक नाही चिरायचं, दाताखाली आल्यावर ते छान लागतं. त्याच्यानंतर कोथिंबीर भरपूर सारी, आणि कैरी असेल तुमच्याकडे तर बारीक चिरून घाला. माझ्याकडे कोळ होता, कैरी नव्हती, तर मी कैरीचा कोळ घालते साधारण एक चमचा. मग त्याचा असं चटपटीत चमचमीत असा एक छान कैरीच्या कोळाची चव येते कैरीची. तुमच्याकडे कैरी असेल तर कैरी बारीक चिरून घाला. त्याच्यानंतर धना पावडर एक चमचा, जिरा पावडर एक चमचा, लाल तिखट एक चमचा. आता हे सगळं लाल तिखट आहे ना, तर ते तुम्ही हिरवी मिरची क्रश केलेली घातली आहे, त्यामुळे कमी जास्त कसं हवं तिखट त्याप्रमाणे लाल तिखट तुम्ही ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये डाळिंबाचे दाणे घालू शकता, बॉईल शेंगदाणेही घालू शकता मिक्स हवं असेल तर. पण चना चाट म्हणजे चणेच आले पाहिजेत सिंपल, म्हणून आपण नाही डाळिंबाचे दाणे वर आणि शेव बारीक शेव सर्व करताना तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर चाट मसाला साधारण एक चमचा, ब्लॅक सॉल्ट चवीप्रमाणे घालणार आहे. ह्याच्यामध्ये साधं मीठ नाही वापरत आहे, चणे बॉईल करताना साधं मीठ वापरलं होतं, तर आता मी ब्लॅक सॉल्ट वापरते चटपटीतपणा येण्यासाठी. आणि चाट मसाला एक चमचा, एक अर्धा चमचा, सॉरी अर्धा चमचा चवीनुसार, कारण आपले दोनशे ग्रॅम चणे म्हणजे भिजवून दोनशे ग्रॅम टोटल चणे आहेत. साधारण हे अर्धा किलोचा चाट तयार होतं, चना चाट म्हणजे पाच ते सहा माणसं आरामात भरपूर प्रमाणात खाऊ शकतात. अर्धा लिंबू, आणि आता ह्याच्यात मी तेल घालणार आहे, तर ते राईचं तेल घालणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. ते गरम करून थंड केलं आहे.
किंवा बॉईल चणे आहेत ना, तुम्ही राईच्या तेलात असे छान परतून घ्या असे गरम गरम आणि ते मग नंतर वरून मिक्स करा तरी चालेल कसंही. मी ते राईचं तेल ह्याच्यात आता मिक्स करते आणि आता सगळं मिक्स करून घेणार आहे. आणि आपलं Chana Chat झणझणीत चटपटा तिखट आंबट तयार आहे पावसामध्ये आस्वाद घेण्यासाठी चहाबरोबर.